नमस्कार, मी नाशिकहून जयश्री वाघ. कविकुमार अर्थात जीवन ताम्हाणे या कविमित्राच्या गजल मना मनातली या अत्यंत व्रतस्थपणाने गेले कित्येक वर्षापासून अव्याहत चालू असणारा हा अक्षरयज्ञ आहे आणि या उपक्रमासाठी गजल सादर करताना मला निश्चितच आनंद होतोय. माझी गझल घेते. कसे न्यायचे दूर जराशी उष्टावून आचळे, कसे न्यायचे दूर जराशी उष्टावून आचळे, हे जन्माचे स्वैर वासरू आकळताना कळे, हे जन्माचे स्वैर वासरू आकळताना कळे. तो न कुणाला सांगत सुटतो देत दवंडी कधी, तो न कुणाला सांगत सुटतो देत दवंडी कधी, इथे मोगरा आहे कळते केवळ गंधामुळे, इथे मोगरा आहे कळते केवळ गंधामुळे. तुटली पनती कवडीचीही किंमत उरली नाही, तुटली पनती कवडीचीही किंमत उरली नाही, जिने उजळली होती केव्हा अंधाराची कुळे, जिने उजळली होती केव्हा अंधाराची कुळे. पानवठ्यावर तुझी मालकी तुला वाटते तेव्हा, पानवठ्यावर तुझी मालकी तुला वाटते तेव्हा, अज्ञानाची अर्धी घागर माथ्यावर हिंदळे, अज्ञानाची अर्धी घागर माथ्यावर हिंदळे. रानजुईचा मत्त ताटवा दरवळतो एकांती, रानजुईचा मत्त ताटवा दरवळतो एकांती, बोल घेवडा सदैव पिंपळ पारावर सळसळे, बोल घेवडा सदैव पिंपळ पारावर सळसळे. हातामधला सुरा गळावा पाहून इतके तरी, हातामधला सुरा गळावा पाहून इतके तरी, हे गाईचे डोळे की मग करुणेची देऊळे, हे गाईचे डोळे की मग करुणेची देऊळे. आणि शेवटचा शेर आहे. काठावरल्या कदंबास ती सांगत नाही काही, काठावरल्या कदंबास ती सांगत नाही काही, गूढ शांतता तिच्या आतल्या कालिंदीला कळे, गूढ शांतता तिच्या आतल्या कालिंदीला कळे. कसे न्यायचे दूर जराशी उष्टावून आचळे, हे जन्माचे स्वैर वासरू आकळताना कळे, हे जन्माचे स्वैर वासरू आकळताना कळे. धन्यवाद.